Diamonds are formed under pressure अशी एक म्हण आहे. तुमच्यावर जर कामाचं लय प्रेशर असेल तर असा विचार करा की हिरा तयार करायसाठी लय प्रेशरची गरज असते आणि ते प्रेशर असेल तर हिरा तयार होते, प्रेशर नशीन तर हिरा कसा तयार होईल? तुमच्यातला हिरा देवाने बाहेर काढायचा आहे, म्हणून तर तो एवढा प्रेशर तयार करते. अडचणीला घाबरायची गरज नाही, कारण जेव्हा आपण या अडचणीतून तावून सुलाखून बाहेर पडतो तेव्हा आपल्या व्यक्तिमत्वाले एक वेगळी चमक येते. गादीवर बसल्या बसल्या कोणी मोठं झालंय काय? तुम्हाला जर काहीतरी कठीण जात असेल तर याचा अर्थ तुम्ही काहीतरी नवीन शिकत आहात. जेव्हा सायकलचं पहिलं पायडल मारलं तेव्हा सायकल चालवणं केवढं कठीण वाटत होतं, आणि मग एकदा सायकल शिकायची प्रोसेस कंप्लीट झाली की दोन हात सोडून सायकल चालवणं बी सोपं वाटते. अडचण आली अंगावर की घ्या तिले शिंगावर. आजची अडचण म्हणजे उद्याचा एक गमतीदार किस्सा आहे. आजच्या अडचणीले उद्याच्या नजरेतून पहा आणि आजचा दिवस असा धडाक्यात सुरू करा.